नमस्कार, मी सौरभ नाईक, आपण पाहताय tv9 marathi. सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आणि आता ह्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. बेस्ट कृती समिती आणि महाव्यवस्थापक यांच्यातील बैठक आता सुरू झालेली आहे आणि बेस्ट संपावर तोडगा निघणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. बेस्ट संपात आता शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी मध्यस्थी करायची ठरवलेली आहे. शिवसेना प्रणित बेस्ट संघटना अपयशी ठरल्यानंतर Uddhav Thackeray स्वतः यामध्ये मध्यस्थी करणार असल्याचं लक्षात येत आहे. Uddhav Thackeray, महापौर, बेस्ट समिती अध्यक्ष आणि आयुक्तांमध्ये आज दुपारी बैठक होणार आहे आणि बेस्ट संपावर तोडगा काढण्यासाठी महापौर बंगल्यावर ही बैठक होणार असल्याचं कळतंय आणि Uddhav Thackeray यांच्या विशेष उपस्थितीत ही बैठक होणार असणार आहे. महापौर, महापालिका आयुक्त, बेस्ट महाव्यवस्थापक आणि बेस्ट अध्यक्ष या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. साधारण दुपारी 12 नंतर ह्या महापौर बंगल्यावर या बैठकीला सुरुवात होणार आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आहे. आपले प्रतिनिधी विनायक डावरुंग आपल्यासोबत आहे. विनायकजी, काय माहिती सांगाल याबद्दल अधिक, कारण आता आज संपाचा तिसरा दिवस आहे, अजून काय माहिती सांगाल?
सौरभ, बरोबर आहे. आजचा संपाचा तिसरा दिवस आहे आणि बैठकांचं सत्र जे आहे ते सुरू झालेलं आहे. सध्या कुलाबा बेस्ट भवनमध्ये जे आहे ते महाव्यवस्थापक आणि त्याचप्रमाणे ही कृती समिती जी आहे बेस्टची, त्यांची बैठक जी आहे ती सुरू झालेली आहे. यामध्ये काही तोडगा निघतो का हे पाहावं लागेल, कारण संपकरी सगळे जे युनियन करते आहेत त्यांचं हेच म्हणणं आहे की ज्या बेस्ट यांच्या ज्या मागण्या आहेत, मग विलिनीकरणाचा असेल, ग्रेडची मागणी असेल, अशा ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य होईपर्यंत संप सुरू अशी भूमिका होती. त्यामुळे ही बैठक जी आहे ती सध्या कुलाबा या ठिकाणी सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याचप्रमाणे दुसरी एक महत्वपूर्ण बैठक जी आहे ती होणार आहे, दुपारी ही बैठक होणार आहे. महापौर बंगल्यावरती ही बैठक होणार आहे. Uddhav Thackeray स्वतः या बैठकीला हजर राहणार आहेत. पालिका आयुक्त असतील, महाव्यवस्थापक, बेस्ट अध्यक्ष, महापौर असे सगळे नेते, शिवसेनेचे सगळे नेते आहेत ते या ठिकाणी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे या बैठकीत सुद्धा काही तोडगा निघतो का हेही पाहावं लागणार आहे. त्यामुळे आजचा दिवस हा बैठकींचा असणार आहे असंच पाहावं लागेल. परंतु मुंबईकरांचे मोठे हाल जे आहेत ते मोठ्या प्रमाणात होत आहेत. अनेक मुंबईकर विनंती करतायत की लाईफलाईन जी आहे ती सुरू करा. त्यामुळे आता ह्या बैठकांमध्ये काही तोडगा निघतो का हे पाहावं लागेल. परंतु संपकरी जे आहेत ते आपल्या संपावरती अजूनही ठाम आहेत.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद धन्यवाद विनायक आपण दिलेल्या माहितीबद्दल.